2 ते दिवसापासून पावसाचा जोर कमी अधिक वाढत असल्याने आज अचानक पावसाचा जोर वाढला आणि अचानक Sonoshi येथील पुलावरून पाणी वाढले आणि एका युवकाची दुचाकी वाहून जात होती. ते दिसता क्षणी आपल्या जीवाची बाजी लावून सोनोशीतील दोन धाडसी युवकांनी दुचाकीसह युवकास सुखरूप सुरक्षित ठिकाणी बाहेर काढले. त्या दोन धाडसी तरुणाचे नाव शेख जावेद आणि शेख आसेफ आहे. या तरुणाचे परिसरात कौतुक होत आहे.